कुठे जायचं तुला?
तिथं.
पैसे घेऊन कुठे चालला?
तिथं.
काय आणणार?
हळू.
खाऊ आणायला जायचं?
बा चॉकलेट.
बॉल आणि चॉकलेट आणायचं?
जेली.
जेली पण आणायची? काय काय आणलं सांग मला खाऊ.
पिंगला.
काय आणलं सांग ना खाऊ.
पिंगला.
एवढं खाऊ आणलं?
दीदी पिंगला.
काय काय आहे सांग मला खाऊ.
पिंग.
एवढं खाणार तू? एवढं खाऊ खाणार का तू?
पा.
हां.
अयो.
एवढं खाऊ खाणार तू?
बाबा यो.
यो ग्रीन.
यो.
ब्लू, यो ब्लू कलर.
आणि यो.
Orange colour.
You या.
Pink colour.
आणि यो.
Orange.
यो.
अजून ग्रीन.
आणि यो.
White colour.
White colour.